तर गडचिरोलीमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. चौदा मार्ग बंद आहेत, त्यामुळं शंभर गावांचा संपर्क सुद्धा तुटलाय. नागपूरसोबतच गडचिरोलीमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळं चौदा मार्ग बंद आहेत. गडचिरोलीला संपर्क करण्यासाठी असलेले चौदा मार्ग हे बंद आहेत, त्यामुळं शंभर गावांचा संपर्क तुटलाय. मोबाईल सेवा सुद्धा विस्कळीत झाली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील चौदा गावांचा संपर्क तुटलाय, चौदा मार्ग हे बंद आहेत, तर यामुळं शंभर गावांचा संपर्क तुटलाय. त्यापैकी भामरागड तालुक्यातील पर्लकोटा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं जवळपास शंभर गावांचा संपर्क तुटलाय. सध्या मोबाईल सेवा ही सुद्धा विस्कळीत झाली आहे. पर्लकोटा नदीच्या पुलावरून कुणीही प्रवास करू नये यासाठी आपत्ती व्यवस्थापन तसंच पोलीस विभागाचे कर्मचारी नदीच्या पुलावरून जाणाऱ्या मार्गावर या मार्गावर बॅरिकेड्स लावले गेलेत. दरम्यान गडचिरोलीमध्ये मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळं चौदा मार्ग बंद आहेत, तर शंभर गावांचा संपर्क तुटलाय.